नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत करतो परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच आतुरता लागली आहे ती म्हणजे वडगावमध्ये जे महाराष्ट्रातील मोठ्या रकमेचे मैदान झाले त्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी एक नवीन चेहरा झाला. जंक्शनकरांचा घरचा साज आदत किंग राजा आणि सम्राट ही जोडी आपल्याला तिथे पळताना दिसली आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तर ही जोडी आपल्याला परत कधी पळताना दिसेल? तर मित्रांनो, आदत किंग राजा आणि सम्राटचे नियोजन हे झाले आहे. परत एकदा मैदान गाजवायला ही जोडी तयार आहे. 31 तारखेला होणारे महाराष्ट्रातील मोठ्या रकमेचे मोठे मैदान म्हणजेच 1,09,000 या रकमेचे प्रथम क्रमांकाचे मैदान विनायक मासाळजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र केसरीचे ओपनचे मैदान संपन्न होणार आहे. आणि या मैदानात आपल्याला जंक्शनकरांचा घरचा साज आदत किंग राजा आणि सम्राटची जोडी परत एकदा ना त्या मैदानात पळताना दिसेल. वडगावच्या मैदानात जो विक्रम केला तो विक्रम या मैदानातही होईल का याची आतुरता बैलगाडी क्षेत्रातील सर्व चाहत्यांना लागली आहे. तर आपण पाहूयाच 31 तारखेला होणारे सांगलीतले मैदान परत एकदा या विक्रमासोबत राजा आणि सम्राटची गाडी पळेल का. तरी कशी वाटली व्हिडिओ हे तुम्ही नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.